नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत असा ढोकळा जो 3 कलरचा ढोकळा राहणार आहे, पण दिसायला खूप सुंदर दिसतो, तसंच टेस्टी पण खूप छान आहे, टेस्टला खूप छान लागतो आणि झटपट होणार आहे, खूप वेळ घेणारा नाही आहे आणि खूप कमी साहित्यात बनणारा आहे, घरच्या घरच्या साहित्यामध्ये बनणारा आहे. तुम्ही कोणी पाहुणे आले तर काय नाश्ता करायचं या विचारात पडण्यापेक्षा तुम्ही हा ढोकळा बनवू शकता आणि पाहुणे पण खूप कौतुक करतील. तर व्हिडिओ त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागेल आणि बघून झाल्याच्यानंतर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला सुरू करूया मग आपल्या 3 कलरच्या ढोकळ्या रेसिपीला. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीक मोठा कोणता पण रवा घेऊ शकता. तर 3 कलरचं करायचं असल्यामुळे मी इथे 2 वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथे 1 चम्मच मीठ टाकून घेत आहे, कारण मीठ आवश्यक आहे. त्यानंतर इथे आपण टाकणार आहोत, मी इथे काही बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर नाही टाकणार आहे, तर दही टाकणार आहे. दही हा आंबट असायला हवा आणि ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटेने 1 वाटी पूर्ण भरून आपल्याला इथे दही घ्यायचं आहे. तर मी आता इथे दही घेतलं, त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि आता याला थोडंसं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करायचं आहे आपल्याला. याचा असं एकदम घट्ट नाही आणि एकदम पातळ नाही, असं मिश्रण तयार करायचं आहे. तर मी यामध्ये अजून 1 वाटी पाणी ॲड करत आहे, म्हणजे जवळपास आपल्याला हे मिश्रण तयार करायला 2 वाटी पाणी लागलेलं आहे. या व्यतिरिक्त मी इथे पाणी टाकलेलं नाही आहे. तर या पद्धतीचं आपलं आता मिश्रण झालेलं आहे आणि आता आपण याला झाकून ठेवून 10 मिनटं रेस्ट व्हायला ठेवायचं आहे, कारण रवा आहे आणि हा फुलतो, त्यामुळे आपण याला 10 मिनटं रेस्ट व्हायला ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इकडे आता स्टीमर गरम करायला ठेवलेला आहे. त्यानंतर आता आपण काय करूया, आपल्याला 3 कलरचं करायचं असल्यामुळे मी इथे बीटरूट घेतलेला आहे, कारण आपण हेल्दी करत आहोत ढोकळा, त्यामुळे मी इथे बीटरूट त्याचे काप घेतलेले आहे, त्याला मिक्सरमधून असं बारीक पेस्ट टाईप करून घेतलेलं आहे आणि आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथे आपला रेड कलरसाठी बीटरूट पण मिक्स झालेला आहे. आणि आता मी दुसरं आहे ग्रीन चटणी, हिरवी चटणी, त्यामध्ये मी पुदिना, हिरवी मिरची, थोडंसं कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि लसूणच्या पाकळ्या याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता आपले दोन्ही कलर तयार आहे. आणि आता 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला बॅटर छान फुललेला आहे. आणि आता याला आपण थोडंसं फेटून घ्यायचं आहे, ही प्रोसेस करायची आहे. तुम्ही जर त्याला फेटलं नाही तर तुमचा ढोकळा स्पंजी होणार नाही, कारण आपण यामध्ये कोणताही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीही टाकणार नाही आहोत आपण.
त्यामुळे याला थोडंसं छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे काय होते, तो छान स्पंजी होते आणि त्याला एक सॉफ्टनेस पण राहते. तर आता इथे छान मी 5 मिनटं याला फेटून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये 2 वस्तू टाकणार आहोत, ज्यामुळे काय होते, आपला ढोकळा स्पंजी तर बनतोच पण ड्राय होत नाही, तो छान सॉफ्ट राहतो आणि गळ्यामध्ये असं ड्राय ड्राय वाटत नाही खाताना. तर ते आहे, इथे मी 2 चम्मच साधं तेल, याला कोणताही फ्लेवर नाही आहे असा तेल आपण इथे टाकायचं आहे 2 चम्मच. आणि त्यानंतर मी इथे 1 चम्मच लिंबूचा रस घेतलेला आहे. लिंबूचा रस टाकून आपण याला छान पुन्हा 2 मिनटं याला छान अजून फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होते, त्याला छान असं बबल्स आल्यासारखे होतात. आणि आता तुम्ही बघू शकता तो छान झालेला आहे, असा फ्लफी आलेला आहे. आणि तेल टाकणं आवश्यक आहे, कारण तेल टाकल्यामुळे काय होते, तो ड्राय होत नाही, तो छान सॉफ्ट राहतो. आणि ही ट्रिक्स आपली करायची आहे. तर आता इथे आपलं बॅटर तयार आहे. तर आता बघू शकता तुम्ही, मी छान त्याला फेटल्यामुळे तो एक प्रकारचा फ्लफी झालेला आहे. तर आता आपण याला 2 भागामध्ये अजून डिवाईड करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला 3 कलरचा ढोकळा करायचा असल्यामुळे मी याला 2 भागामध्ये डिवाईड करून घेते. आणि त्यामध्ये आपण जी बीटरूटची पेस्ट आणि हिरवी चटणी बनवलेली आहे ती टाकायची आहे. आणि काय होते, बीटरूटमुळे तर हेल्दी होतेच, पण हिरवी चटणीमुळे काय होते, जो ढोकळ्याला तिखट, लसणाचं फ्लेवर, कढीपत्त्याचं फ्लेवर तो आतूनच येतो, त्यामुळे पण हे प्रोसेस करून घ्यायची आहे. या हिरवी चटणीमध्ये तुम्ही अजून पालक पण ॲड करू शकता, त्यामुळे पण तुम्ही छान कलर देऊ शकता आणि टेस्ट पण छान येऊ शकते. आता हे खूप नाही मिक्स करायचं आहे, याला वरवर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण आता तर इथे मी आता केकचं टीन घेतलेलं आहे, त्याला मी छान ऑइल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं बॅटर चिपकू नये म्हणून. आणि जो आपण व्हाईट बॅटर वेगळा ठेवलेला होता तो आपण यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे. आणि टाकून झाल्याच्या नंतर याला थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे समप्रमाणात ते लेवल झाली पाहिजे. त्यामुळे मी आता याला छान टॅप करून घेते. आणि आपण आता जे स्टीमर मी स्टीम करायला ठेवलेलं होतं तो आता छान गरम झालेला आहे आणि आपण आता त्यावर याला तो ठेवून द्यायचं आहे. तर इथे ठेवल्याच्या नंतर याला फक्त आपण वरची बाजू सेट होतपर्यंत म्हणजे 2-3 मिनटं याला फक्त शिजवायचं आहे सुरुवातीला. आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, खूप फास्ट नाही, खूप किंवा खूप लो पण नाही ठेवायची आहे. तर 3 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली वरची लेअर छान सेट झालेली आहे, जेणेकरून मी हात लावून बघून चेक केलेला आहे. तर आता आपण जो ग्रीन बॅटर केलेला होता तो छान यावर लेअर करून घ्यायची आहे. ग्रीन बॅटर तुम्ही रेड पण घेऊ शकता.
किंवा ग्रीन कोणतंही पहिले टाकू शकता. तर मी आता इथे ग्रीन बॅटर टाकलेलं आहे आणि त्याला पण छान समप्रमाणात सगळीकडे छान स्प्रेड करून घ्यायचं आणि याला पण आपण 3 मिनटं सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. 3 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपलं बॅटर आता छान सेट झालेलं आहे. आणि आता आपण जो रेड कलरचा बीटरूट टाकून बॅटर तयार केलेलं होतं ढोकळ्याचं, तो यावर टाकून घ्यायचा आहे आणि तो पण छान सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे, समप्रमाण होईल असं ठेवायचं आहे. आणि याला पण आता आपण हे सेट झाल्याच्या नंतर मीडियम फ्लेमवर आता 10 मिनटं छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. कारण आता खालची लेअर व्हाईटवाली, त्याच्यावरची ग्रीनवाली लेअर आणि नंतरची बीटरूटची लेअर, असं बॅटर शिजत येईपर्यंत आपल्याला 10 मिनिट्स लागणार आहे. त्यामुळे आणि गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे आणि 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. तर 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता टूथपिक टाकून मी चेक करत आहे तर पूर्णपणे क्लीन निघत आहे. तर आता आपण गॅस ऑफ करून घ्यायची आहे आणि याला छान थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम काढायला गेलं तर ते टीनच्या बाहेर निघणार नाही, चिपकून राहणार, म्हणून याला आता आपण थंड करून घेऊ. तर आता आपण ना तडका त्यावर ढोकळ्यावर टाकून घ्यायचं आहे. तर मी ते 2 चमच तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपण आता 1 चमच मोहरी टाकायची आहे. त्यानंतर मी बारीक कट केलेली मिरची आणि कढीपत्ता टाकून घेते आणि त्यानंतर हे छान आपण मी इथे पाणी किंवा काही टाकणार नाही आहे. हे छान आपण आता याच्यामध्ये ढोकळ्याच्या वरती टाकून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं कोमट असतानाच टाकायचं आहे. जेव्हा ढोकळ्याचं म्हणजे मिश्रण जे आपण ढोकळा तयार केलेला आहे तो थोडासा गरम हो असतानाच त्यावर टाकला की ते छान आतपर्यंत मुरून जाते. आता हे छान थंड झालेलं आहे. तर आता आपण ना हे काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. तर आधी थोडंसं चाकूच्या साहाय्याने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे इझिली निघून जाते ते. तर आता आपण त्याला छान पलटवून घ्यायचं आणि थोडं वरून टॅप केलं की ते निघून जाणार या पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता आपला ढोकळा किती छान फुललेला आहे. कलर पण 3 छान आलेले आहे. बीटरूटचा कलर हा चेंज होतो शिजवल्यानंतर. तर आणि बघू शकता स्पंजी किती आलेला आहे. आपण यामध्ये कोणतंही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर न टाकता पण याला छान स्पंज आलेला आहे आणि छान फुललेला आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहे आणि मी तुम्हाला ते पण दाखवते की किती आतून पण याला छान स्पंज आलेला आहे.
आणि इतका सॉफ्ट झालेला आहे, इझिली छान कट होत आहे आणि छान सॉफ्ट पण आहे. तर आणि तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला एक छोटा पीस दाखवत आहे, तर किती छान 3 कलर दिसत आहे आणि इव्हन छान स्पंज आलेला आहे. एक बाजू किंवा दुसऱ्या बाजूला स्पंज नाही असं नाही आहे, तर छान सगळीकडे छान स्पंज आलेला आहे, छान फुललेला आहे. तर साध्या ढोकळ्यापेक्षा, नेहमीच्या ढोकळ्यापेक्षा आपण कलर टाकून त्याला एक छान ट्विस्ट पण देऊ शकतो. आणि आहे ना झटपट होणारा ढोकळा, कोणी पाहुणे आले तर पटकन बनवायला सोपं आणि साधी रेसिपी आहे, काहीही करायचं नाही आहे. त्याच्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा न वापरता पण तुम्ही छान स्पंज आणू शकता. मी सांगितलेला फक्त तुम्ही टिप्स फॉलो करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा. तर अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. Thank you for watching.